नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चिवड्याचा मसाला घरीच तयार करून पुण्याचा सुप्रसिद्ध LakshmiNarayanchuda घरीच एकदम खुसखुशीत चविष्ट कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी प्रथम आपण मसाला बनवून घेऊया. तर असं छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. 1 चमचा धने घालायचे आहेत, 1 चमचा बडीसोप घालायचे आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, 1 चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा सिट्रिक ॲसिड घालायचा आहे किंवा तुम्ही 1 चमचा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. हे सिट्रिक ॲसिड घातल्यामुळे, याला लिंबू सत्वसुद्धा म्हणतात, हे घातल्यामुळे चिवड्याला खूप छान चव येते. अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे. काळ्या मिठाने सुद्धा आपल्या चिवड्याला छान चटपटीत चव येते. 1 चमचा साधं मीठ घालायचं आहे. त्यानंतर इथे मी घरगुती 3 चमचे लाल तिखट घेतलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपला हा घरगुती मसाला बनवून तयार झाला आहे. खूप छान या मसाल्याचा वास येत आहे आणि असा घरगुती ताजा मसाला बनवून जर चिवड्याला वापरला तर चिवडा खूप छान चवीला लागतो, चव खूप सुंदर येते. विकतचे मसाले जुने असतात, खूप दिवसापूर्वी बनवून ठेवलेले असतात. त्यानंतर आता 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. हे सर्व जिन्नस मी आपला नाश्ता करायचा चमचा असतो त्या चमच्याने घेतले आहेत. तर इथे आपला चिवड्याचा घरगुती ताजा मसाला तयार झाला आहे. आता आपण बाकीचे जिन्नस तळून घेणार आहोत. आता इथे ना मी सर्व वस्तू तळून घेण्यासाठी कढईमध्ये वाटीभर तेल घेतले आहे. तेल जास्त घ्यायचे नाही. तेल जर जास्त घेतले तर मग हे सर्व साहित्य तळल्यानंतर हे ते तिखट होते आणि आपल्याला दुसऱ्या कुठल्या वस्तूला वापरता येत नाही, म्हणून असे थोडेच तेल घ्यायचे आहे. आणि आपण कमी तेलकट चिवडा बनवणार आहोत, त्यामुळे वाटीभरच तेल घ्यायचे आहे. आता तेल चांगले गरम झाले की इथे मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या अशा उभ्या तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये 1 चिमूटभर मीठ घालायचं आहे. असं का करायचं आहे तर अशा मिरच्या तळायला टाकल्या आणि मीठ टाकलं की मिरच्या तेलाच्या बाहेर उडत नाहीत आणि तिखट मिठाची चव या तेलाला लागते आणि बाकी सर्व जिन्नसे जेव्हा आपण तळून घेतो तेव्हा या तिखट मिठाची चव त्या बाकीच्या जिन्नसांना सुद्धा लागते. तर आता या मिरच्या अशा छान कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण चिवडा खातो त्यावेळेस या मिरच्या दाताखाली आल्या ना की कुरकुरीत लागल्या की छान लागतात आणि मिठामुळे त्याचा तिखटपणासुद्धा कमी होतो आणि मिरचीला मीठ लागल्यामुळे चवही सुंदर येते. मिरच्या छान तळून झाल्या की लगेचच काढून घ्यायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य एका सेपरेट ताटावर वेगवेगळे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हा देशी लसूण आहे आणि याचा वास सुंदर येतो. लसणाच्या पाकळ्यासुद्धा सुरुवातीलाच तळून घ्यायच्या आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत ह्या लसणाच्या पाकळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे या लसणाच्या पाकळ्यांना सोनेरी रंग येऊ लागला आहे. आता लगेचच आपण या काढून घेणार आहोत. तेलाच्या बाहेर काढल्या तरी याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. अशा पद्धतीने एका ताटावर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता सुद्धा 1 मिनिटभर तळून घ्यायचा आहे. या 3 वस्तू सुरुवातीला तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे बाकीच्या वस्तूंना कढीपत्ता, लसूण आणि मिरचीची चव छान लागते. तर बघा, खूप छान असा आपला कढीपत्ता कुरकुरीत झाला आहे. त्यानंतर आता इथे मी 1 वाटीभर शेंगदाणे घेतले आहेत. या सर्व वस्तूंची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान तडतड वाजेपर्यंत, फुटेपर्यंत तळून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे नाहीत. तर बघा, लगेचच शेंगदाणे तडतड वाजू लागले आहेत. थोडासा कलर चेंज झाला की शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त जर करपवले तर मग ते कडवट लागतात आणि या स्टेपला गॅसची फ्लेम कमी करून ठेवायची आहे. त्यानंतर आता काप केलेले खोबऱ्याचे तुकडे घालायचे आहेत आणि खोबऱ्याचे तुकडे सुद्धा सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप सुद्धा सोनेरी रंगावर तळून घेतले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी डाळवं घेतलं आहे. आता हे डाळवं सुद्धा घालायचं आहे आणि डाळवं सुद्धा 1 मिनिटभर तळून घ्यायचं आहे. तसं डाळवं भट्टीत भाजलेलंच असतं, पण थोडंसं तळून घेतलं की त्याची चव छान लागते. 1 मिनिटभर डाळवं तळून घेतलं की लगेचच याला आपण काढून घेणार आहोत.
नंतर आता इथे मी पाववाटी काजूचे काप घेतले आहेत. हे कापसुद्धा सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. इथे हे काजूसुद्धा सोनेरी रंगावर तळून घेतले आहेत. जास्त लालसर करायचे नाहीत, या पद्धतीनेच तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे पाववाटी बदामाचे काप घेतले आहेत. हे सर्व साहित्य ऐच्छिक आहे, पण पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा असतो ना, त्याच्यामध्ये या सर्व वस्तू असतात, म्हणून मी सुद्धा घालत आहे. आता 1 मिनिटभर बदाम तळून घेतल्यानंतर हे सुद्धा काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी पाववाटी बेदाणे घेतले आहेत. आता हे बेदाणे सुद्धा 1 मिनिटभर तळून घ्यायचे आहेत. तर बघा, बेदाणे लगेचच तळले जातात. बघा, हे तळलेले सर्व साहित्य असे ताटामध्ये वेगवेगळे काढून घेतले आहे. असे का करायचे आहे, तर आपल्याला नंतर चिवडा मिक्स करताना बघता येईल की हे आपले सर्व साहित्य कुरकुरीत झाले आहे का. त्यानंतर आता मी इथे अर्धा किलो भाजके पोहे घेतले आहेत. हे भट्टीत भाजलेले पोहे असतात, त्यामुळे याला तळायची गरज लागत नाही आणि आपल्याला कमी तेलकट चिवडा पाहिजे म्हणून आपण भाजके पोहेच घ्यायचे आहेत. आणि हे भाजके पोहे मी चाळून स्वच्छ करून उन्हामध्ये वाळवून घेतले आहेत. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर कढईमध्ये थोडेसे गरम करून घ्या. जर तुम्ही साधे पोहे घेतले तर ते पोहे तुम्हाला तळून घ्यावे लागतील आणि चिवडा फार तेलकट होईल आणि तेलकट खाण्यापेक्षा असा कमी तेलाचा चिवडा खाल्लेला कधीही आरोग्याला चांगलाच असतो. आता ना आपलं हे जे उरलेलं तेल आहे, हे तेल थंड झालं असेल तर थोडं गरम करायचं आहे, गॅस सुरूच ठेवायचा आहे. तेल गरम झाले की 4-5 तिळाचे दाणे टाकून बघायचे आहेत. जर तिळाचे दाणे पटकन वर आले तर समजायचे आपले तेल व्यवस्थित गरम झाले आहे. तर तिळाचे दाणे पटकन वर आले नाहीत तर अजून 1 मिनिटभर आपण तेल गरम करून घेऊया. या टिप्स वापरून जर तुम्ही पुण्याचा लक्ष्मीनारायण चिवडा बनवला तर अप्रतिम चवीचा बनतो, खूप छान लागतो. आता पुन्हा आपण तिळाचे 2-3 दाणे टाकूया. तर आता पटकन तिळाचे दाणे वर आले. आता या स्टेपला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा जो आपला चिवड्याचा घरगुती तयार केलेला मसाला आहे तो या तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा, मसाल्याला छान फेस आला आहे. या पद्धतीने फेस यायला हवा. बघा किती सुंदर कलर आला आहे आणि मसाल्याचा वाससुद्धा खूप सुंदर येत आहे. आता हा तळून घेतलेला मसाला या पोह्यावर घालून घ्यायचा आहे.
आणि सुरुवातीला ना असा झाऱ्याने मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला आपण तळून का घेतला तर आपण जे कच्चे धने, जिरे, बडीशेप घातलेली असते ना, ती या तेलामध्ये छान तळली जाते आणि चिवड्याला छान खमंगपणा येतो. जसजसा चिवडा मिक्स करत जाईल तसतसा या चिवड्याला रंग छान येत जाईल. झाऱ्याने चिवडा मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हातानेच चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे हा मसाला पोह्याच्या कणाकणाला लागला जाईल. तर बघा, चिवड्याचा रंग अगदी सुंदर येऊ लागला आहे. विकतचे मसाले आणून चिवडा बनवण्यापेक्षा असा घरगुती साहित्यात ताजा मसाला तयार करून चिवडा बनवून बघा, खूप सुंदर लागतो आणि जास्त दिवस वाससुद्धा राहतो. विकतच्या मसाल्याचा जास्त दिवस वाससुद्धा राहत नाही. त्यानंतर ना आता इथे मी 3 चमचे पिठी साखर घेतली आहे. ही पिठी साखर घालायची आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपला चिवडा कोमटच आहे तोपर्यंतच ही पिठी साखर घालून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे तर याच्यातील थोडासा चिवडा खाऊन बघायचा आहे. जर तुम्हाला तिखट, मीठ, गोड कमी वाटत असेल तर तुम्ही या स्टेपला तिखट मीठ घालून घ्या आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, पिठी साखर मिक्स करून झाल्यानंतर मी याची टेस्ट बघितली तर मला ही टेस्ट एकदम परफेक्ट वाटली. मीठसुद्धा कमी नाही आणि तिखटसुद्धा कमी नाही व गोडाचे प्रमाणसुद्धा व्यवस्थित आहे. जसा आपला पुण्याचा लक्ष्मीनारायण चिवडा असतो ना, त्याप्रमाणे याची टेस्ट झाली आहे. आता हे जे तळून ठेवलेले सर्व साहित्य आहे ना, हे आपण सेपरेट का ठेवले आहे तर इथे आपला कढीपत्ता कुडकुडीत झाला आहे का ते बघायचं आहे आणि मिरचीसुद्धा आपली कुडकुडीत झाली आहे का ते बघायचं आहे. जर मिरची कुडकुडीत झाली नसेल तर पुन्हा थोडीशी कुडकुडीत तळून घ्या. आता हे सर्व साहित्य या स्टेपला घालून घ्यायचे आहे. तर आपण सुरुवातीला फक्त पोह्यावर मसाला घालून मिक्स का केला तर यासाठी केला, जर आपण हे सर्व साहित्य घालून मसाला घातला असता तर या सर्व साहित्याला तेल लागलेले असते आणि सर्व मसाला या सर्व साहित्यालाच चिकटून बसला असता आणि पोह्याला लागलाच नसता. म्हणून असं शेवटच्या स्टेपला हे सर्व साहित्य घालायचे आहे आणि त्यानंतर चिवडा पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा, हे सर्व साहित्य या चिवड्यामध्ये मिक्स करून झालं आहे आणि किती सुंदर आपला चिवडा दिसत आहे. आणि या चिवड्याचा आवाज ऐका.
किती छान कुरकुरीत झाला आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये सुद्धा घेऊन दाखवते. तर बघा, इथे मी तुम्हाला प्लेटमध्ये हा चिवडा घेऊन दाखवते. अतिशय सुंदर कुरकुरीत असा कमी तेलकट आपला चिवडा तयार झाला आहे. अप्रतिम रंग आला आहे आणि बघा किती छान कुरकुरीत झाला आहे. आणि बघा, माझ्या हाताला तेलसुद्धा लागले नाही. खूप कमी तेलकट आपला चिवडा तयार झाला आहे आणि आपण कमी तेलामध्ये हा चिवडा तयार केला आहे. तर असा घरगुती मसाल्यामध्ये अप्रतिम चवीचा पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा एकदा नक्की बनवून बघा, खूप सुंदर लागतो. तर असा हा घरगुती ताज्या मसाल्यात बनवलेला पुण्याचा सुप्रसिद्ध लक्ष्मीनारायण चिवडा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि हा असा चिवडा या दिवाळीला नक्की बनवून बघा. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.